वाडा नगरपंचायत निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. अर्ज भरायला दोन तीन दिवस शिल्लक आहेत. अजूनही कोणी अर्ज भरलेला नाही किंवा उमेदवाऱ्या घोषित झालेल्या नाही. सर्वांचं लक्ष नगराध्यक्ष पदाची उमेदवारी कुणाला मिळणार याकडे लागलेलं आहे. या निवडणुकीमध्ये कोण उभं राहणार, तिकीट कुणाला मिळणार, कुणाच्या गुडघ्याची बाशिंग उतरणार, कोण चर्चेत राहणार याच्या चर्चा आता शहरभर सुरू आहेत. म्हणजे खऱ्या अर्थानं निवडणुकीचं रणशिंग फुंकलं गेलंय आणि सगळ्यांचे डोळे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांकडे लागलेले आहेत. सर्वात आधी MASHALकडे जी काही माहिती आलेली आहे त्या माहितीनुसार आम्ही नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांची नावं आज आपल्याला सांगणार आहोत. पहिलं नाव आहे हेमांगी हिरामन पाटील, जे गेले आठवडाभर वेगवेगळ्या नावांची चर्चा होती. मात्र आता वाडा शहराच्या राजकारणामध्ये निलेश सांबरे यांची अधिकृत एंट्री झालेली आहे. त्यांची बहीण हेमांगी हिरामन पाटील ह्या शिवसेनेच्या उमेदवार असतील. शिवसेनेच्या धनुष्यबाण या चिन्हावर त्या निवडणूक लढवतील असं आता स्पष्ट झालेलं आहे. खरं तर वाडा शहराची निवडणूक यावेळेस अटीतटीची होणार आहे. म्हणजे खूप रस्सीखेच उमेदवारीसाठी सुरू होतं आणि त्यामध्ये ठरल्याप्रमाणे निलेश सांबरे यांनी बाजी मारलेली. निलेश सांबरे हे शिवसेनेचे उपनेते आहेत. ते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खासम खास म्हणून ओळखले जातात आणि हेमांगी पाटील त्यांच्या बहीण असल्याने त्यांच्यावरच आता या नगराध्यक्ष पदाची जबाबदारी ही दिलेली आहे. त्यामुळे निवडणुकीमध्ये रंगत वाढलेली आहे. गेले दोन दिवस शिवसेनेचे नेते प्रकाश पाटील आणि आमदार शांताराम मोरे हे वाडा शहरामध्ये ठाण मांडून बसलेले आहेत. उमेदवारांच्या मुलाखती घेतायत, भेटीगाठी घेतायत, अगदी युतीची बोलणीही करतायत. मात्र आम्ही दोन महिन्यापूर्वी सांगितलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये शिवसेना भाजप ही युती होणार नाही. हे दोन महिन्यापूर्वीचे व्हिडिओ याच चॅनलवर आहेत. आम्ही अभ्यासपूर्ण माहिती घेऊन सांगितलं होतं. खरं तर MASHAL आधीच अंदाज वर्तवतं, शहाण्णव टक्के आमचे अंदाज खरे ठरतात, त्याप्रमाणे हाही अंदाज खरा ठरेल. हे अजूनही युतीची बोलणी चालू आहेत. मात्र मी सांगतोय की शिवसेना भाजप ही युती कोणत्याही परिस्थितीत होणार नाही आणि त्याच्यामुळे शिवसेनेच्या उमेदवार हेमांगी हिरामन पाटील यांच्या विरोधात भाजपचा उमेदवार उभा असेल. आता हेमांगी पाटील ह्या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. निलेश सांबरे यांच्या सामाजिक कार्यामध्ये खांद्याला खांदा लावून त्या काम करतात.
महिलांमध्ये त्या विशेष लोकप्रिय आहेत आणि वाडा शहरामध्ये बऱ्यापैकी त्यांच्या नावाची चर्चा आहे. जे बचत गट आहेत किंवा महिला मंडळ आहेत आदिवासी भागामध्ये, त्यांचा जो सामाजिक कार्याचा वसा त्यांनी घेतलेला होता त्याचा ठसा त्यांनी बऱ्यापैकी वाडा शहरावर उमटवलेला आहे आणि त्यामुळेच ते आता निवडणूक लढवू इच्छित आहेत आणि त्यांचं तिकीट हे कन्फर्म झालेलं आहे. आता हेमांगी पाटील यांच्या विरोधात भारतीय जनता पार्टीने रीमा हर्षद गंधे यांना उमेदवारी द्यायचं ठरवलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी वाडा शहर कोणत्याही परिस्थितीत ताब्यात घ्यायचं यासाठी प्रयत्न करत आहे. पालकमंत्री गणेश नाईक यांचं पूर्णतः लक्ष या शहराकडे आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे जवळचे समजले जाणारे हर्षद गंधे यांच्या त्या पत्नी आहेत. रीमा गंधेंचं वैशिष्ट्य म्हणजे मागच्या आठ वर्षामध्ये, म्हणजे आठ वर्षापूर्वी जी निवडणूक झाली होती त्यांना जी पाच वर्ष मिळाली त्याच्यामध्ये सतरा नगरसेवक, एक नगराध्यक्ष आणि दोन स्वीकृत नगरसेवक असं एकूण वीस लोकांच्या हातामध्ये या शहराचा कारभार होता. त्याच्यापैकी फक्त पाच नगरसेवक असे होते की त्यांच्या नावावर कुठलाही डाग लागला नाही. पंधरा नगरसेवक हे डागाळले गेले, कधी ते भ्रष्टाचारात सापडले, कधी टक्केवारीत सापडले, कधी ठेकेदारीमध्ये सापडले. म्हणजे बिल्डरांना लुटण्यापर्यंत या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन कांड केलं होतं. त्याच्यामुळे पंधरा नगरसेवक हे अत्यंत बदनाम होते आणि जे पाच नगरसेवक त्यांना कुठेही डाग लागला नाही त्याच्यामध्ये रीमा गंधे ह्या होत्या. रीमा गंधे या अभ्यासू आहेत, शांत आहेत, संयमी आहेत आणि बऱ्यापैकी त्या नेतृत्व करू शकतात. म्हणजे त्यांनी सामाजिक कार्यामध्ये शहरातील महिलांना एकत्र घेऊन बऱ्यापैकी सामाजिक कार्य केलेलं आहे. म्हणजे त्यांचं नाव हे शहरामध्ये अत्यंत आदराने घेतलं जातं आणि त्या आता भाजपाच्या उमेदवार आहेत. म्हणजे दुसऱ्या उमेदवार ह्या रीमा गंधे असतील आणि तिसऱ्या उमेदवार म्हणजे इथे तिरंगी लढत होणार आहे. महाविकास आघाडी होते की नाही माहित नाही, आता ती होऊ शकते, युती होणार नाही, पण महाविकास आघाडीमध्ये काही सुपारीबाज कार्यकर्त्यांनी घोळ घातला नाही तर महाविकास आघाडी ही होईल. आणि महाविकास आघाडीतर्फे उबाठाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला ही जागा सोडलेली आहे आणि त्या जागेवर निलेश गंधे यांच्या पत्नी निकिता निलेश गंधे यांची वर्णी लागणार आहे. म्हणजे अजूनही संभ्रमामध्ये सर्व काही आहे, कोणाला उमेदवारी मिळेल सांगता येत नाही असं सांगितलं जातं. आम्ही मात्र सांगतोय की निलेश गंधे यांच्या पत्नी निकिता निलेश गंधे यांना उमेदवारी जाहीर होईल.
निलेश गंधे हे निष्ठावंत उबाठाचे शिवसैनिक आहेत. ते शिवसेना फुटली असताना त्यांनी उद्धव ठाकरे यांना सोडलं नाही, त्यांना सहसंपर्क पदावर काम करायला आता दिलेलं आहे. शिवसेनेचं ते नेतृत्व करतायत. वैश्य समाजाचे ते अध्यक्ष आहेत. समाजामध्ये चांगली पत आहे. अगदी ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा परिषदेपर्यंत त्यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष ते राहिलेले आहेत आणि शहरावर त्यांचा कंट्रोल आहे. म्हणजे बऱ्यापैकी शहरामध्ये त्यांची लोकप्रियता आहे. त्यांची पत्नी निकिता याही सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहेत. महिलांमध्ये त्या लोकप्रिय आहेत. एक चांगल्या उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. आता हे तिन्ही चांगले उमेदवार तिन्ही पक्षाने निवडल्याने वाडा शहराची निवडणूक जी आहे ही आता रंगात आलेली आहे. अत्यंत टफ अशी निवडणूक ही होणार आहे. याच्यामध्ये कोण जिंकणार हे आता काहीही सांगता येणार नाही. म्हणजे अजून तिघींनीही उमेदवारी अर्ज भरलेले नाही, तिघींचीही उमेदवारी जाहीर झालेली नाही. मात्र MASHALचा अंदाज आम्ही सांगतोय की हेमांगी पाटील, निकिता गंधे आणि रीमा गंधे यांच्यामध्ये तिरंगी लढत होणार आहे. उबाठाचे उपनेते विश्वास थळे, ज्योती ठाकरे आणि जिल्हाध्यक्ष कुंदन पाटील यांचं या शहरावर पूर्णतः लक्ष आहे. बैठका होत आहेत. महाविकास आघाडी व्हावी याच्यासाठी सर्वजण प्रयत्नात आहेत. मात्र वाटाघाटी काहीशा फिसकटताना दिसत आहेत. म्हणजे तिथे काँग्रेस असेल किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी असेल, हे आवाच्या सव्वा मागण्या करतायत. उबाठाची मागणी फार काहीशी जास्तच वाटते. त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये महाविकास आघाडी व्हावी असंच प्रत्येकाची जरी इच्छा असली तिन्ही पक्षांची, तरी काही त्याच्यामध्ये सुपारीवाच कार्यकर्ते आहेत. त्यांनी इतर पक्षांच्या ज्या सुपाऱ्या घेतलेल्या आहेत त्या वाजवण्यासाठी ही आघाडी होऊ नये यासाठी ते प्रयत्नात आहेत. प्रत्यक्षात मात्र वाडा शहरामध्ये आता जी महिला नगराध्यक्ष मिळणार आहे ती या तिघींपैकीच एक असणार आहे. पुन्हा एकदा सांगतोय, शिवसेनेतर्फे हेमांगी हिरामन पाटील, उबाठातर्फे निकिता निलेश गंधे आणि भाजपातर्फे रीमा हर्षद गंधे या तीन उमेदवार या निवडणुकीमध्ये एकमेकींच्या समोर उभं राहतील असा MASHALचा अंदाज आहे.